साताऱ्याच्या रहिमतपूरपोलिस स्टेशन हद्दीत ५०० रुपयांचे आमिष दाखवून १२ वर्षीय मुलीवर अत्याचार. दोघा संशयितांना पोलिसांकडून अटक. आरोपींवर कडक कारवाईची मागणी करत ग्रामस्थांनी काढला मोर्चा. पाहूया सविस्तर बातमी. साताऱ्यातील कोरेगाव तालुक्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका १२ वर्षीय अल्पवयीन मुलीवर दोन संशयित नराधमांनी अत्याचार केलाय. लालासो यशवंत पवार वय वर्ष ५५ आणि विकास जाधव उर्फ इब्र्या वय २५ अशी संशयितांची नावं आहेत. या प्रकरणात पोलिसांनी मुलीचे जबाब घेतले असून या दोन्ही आरोपींची नावे मुलीने सांगितल्यामुळे पोलिसांनी दोघांना अटक केली. या घटनेची नोंद रहिमतपूरपोलिस ठाण्यात करण्यात आली आहे. या घटनेमुळे कोरेगाव तालुक्यात संतापाची लाट उसळली असून ग्रामस्थांनी आज या घटनेबद्दल संताप व्यक्त करत आरोपींवर कडक कारवाईची मागणी करून गावातून निषेध मोर्चा काढलाय. संबंधित अल्पवयीन मुलीवर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असून तिचे समुपदेशन केले जात आहे. या प्रकरणात रहिमतपूर पोलिसांनी मात्र प्रसारमाध्यमांना माहिती देण्यास टाळाटाळ केल्यामुळे हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जातोय की काय, असा सवाल स्थानिकांमधून व्यक्त केला जातोय. या घडलेल्या घटनेमुळे जिल्ह्यामध्ये संताप व्यक्त केला जात आहे.